दोन हजार बावीसमध्ये एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेतून बंड करत चाळीस आमदारांसह वेगळा गट स्थापन केला होता. नुकत्याच झालेल्या दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीत या आमदारांपैकी बहुतेकांनी महायुतीच्या तिकिटावर निवडणूक लढवली. त्यापैकी काही आमदारांनी विजय मिळवला तर काहींना पराभवाचा सामना करावा लागला. चला तर मग जाणून घेऊयात नेमक्या या उमेदवारांचे काय झाले, किती जिंकले आणि किती आमदारांना पराभवाला सामोरे जावे लागले हे या व्हिडिओच्या माध्यमातून. एकनाथ शिंदे विजयी, शंभूराजे देसाई विजयी, सदा सरवणकर पराभूत, दीपक केसरकर विजयी, शहाजी पाटील पराभूत, उदय सामंत विजयी, महेश शिंदे विजयी, महेंद्र थोरवे विजयी, भरतशेठ गोगावले पराभूत, महेंद्र दळवी पराभूत, प्रकाश आबिटकर विजयी, डॉक्टर बालाजी किनीकर विजयी, ज्ञानराज चौगुले पराभूत, प्राध्यापक रमेश बोरनारे विजयी, तानाजी सावंत विजयी, संदीपान भुमरे विजयी, अब्दुल सत्तार नबी विजयी, प्रकाश सुर्वे विजयी, बालाजी कल्याणकर पराभूत, संजय शिरसाट विजयी, प्रदीप जयस्वाल पराभूत, संजय रायमुलकर विजयी, संजय गायकवाड विजयी, विश्वनाथ भोईर पराभूत, शांताराम मोरे पराभूत, किशोर आप्पा पाटील विजयी, सुहास कांदे विजयी, चिमन आबा पाटील पराभूत, सौ लता सोनावणे विजयी, प्रताप सरनाईक विजयी, सौ यामिनी जाधव विजयी, योगेश कदम विजयी, गुलाबराव पाटील विजयी, मंगेश कुडाळकर विजयी, दादा भुसे विजयी, संजय राठोड विजयी. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.